आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने आषाणे ठाकूरवाडीत पाण्याच्या टँकरची व्यवस्था. कर्जत तालुक्यातील विविध ठिकाणी पाणी टंचाई असताना आषाणे ठाकूरवाडीत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने पाण्याचा टँकर पोहोच करण्यात आला. साधारण सत्तर घरांची वस्ती असलेल्या येथील लोकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय या माध्यमातून करण्यात आली. माजी सभापती मनोहर थोरवे, नगरसेवक संकेत भासे, विधानसभा अधिकारी प्रसाद थोरवे, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपतालुका प्रमुख शरद ठांगणे, उमरोली ग्रामपंचायत सरपंच ठमीबाई सामरी यांच्या प्रयत्नातून हा टँकर पाठवण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.